नमस्कार शेतकरी बांधवांनो, रॉयल ॲग्रीटेक या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या शेततळ्यामध्ये आज लिकेजचा प्रॉब्लेम जाणवून आला. म्हणजे जवळपास 1 इंचीचं लिकेज एक कंटिन्यू पाणी वाहताना आपल्याला जाणवलं. आणि हे लिकेज ज्यावेळेस शेततळ भरलेलं होतं, हे 2 ते 3 दिवसात शेततळ्याचं पाणी काय खाली आल्याचं प्रमाण आपल्याला दिसतंय. जे आता मार्किंग दिसतंय तिथपर्यंत आपलं शेततळ भरलेलं होतं.
पांढरं.
आता आपण हे लिकेज काढण्यासाठी आपण जालन्याहून काही जे सर्व्हिस देणारे लोक आहेत त्यांना आपण फोन केला की ते आता यायला लागले, ते त्यांच्याकडून आपण हे सगळं लिकेज आहे आता कशा पद्धतीने ते सर्व्हिस देत आहेत बघूया. पूर्ण ते अंडर वॉटर जाऊन पाण्याच्या आतमध्ये, म्हणजे तुमचं भरलेलं शेततळ जरी असलं तरी त्या शेततळ्यात जाऊन ते लिकेज काढून देत आहेत असं ते म्हणतायत. मग ते ज्यावेळी येतील त्यावेळी आपण पुढील व्हिडिओमध्ये हे लिकेज शेततळ चालूमध्ये कसं काढता येईल आणि ही सर्व्हिस जर आपल्याला ओके वाटली किंवा चांगली वाटली किंवा त्याचा रिझल्ट आला तर आपण इतर शेतकरी बांधव त्याचा फायदा घेऊ शकता किंवा त्यांची सर्व्हिस घेऊ शकता.
नमस्कार, मी गजानन वाघ, जालना जिल्हा, तालुका बदनापूर. माझं शेततळे अंडर वॉटर सर्व्हिसेसचं काम आहे. शेततळे लिकेज जर झाले तर मी पूर्णपणे कंप्लीट करून देतो. ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आहे माझी. आत्ता या सरांचं शेततळ कलेढोण म्हणून गाव आहे, तिथं आलतो तर पूर्ण क्लिअर केलं. दोन्ही फुटाचा पॅच मारून दिला मी त्यांचा. तर सरांचं यूट्यूब चॅनल होतं. सर म्हटले तुमची थोडीशी माहिती द्या म्हणून देतोय. ज्यांना ज्यांना माझं समजा काही असे प्रॉब्लेम झाला तर सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करून माझा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता. आणि पूर्ण माहिती जर लागली समजा, लागल्यास नंतर यूट्यूबवर तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल.
किती फुटापर्यंत क्लिअर केलं?
100-150 फुटापर्यंत चेक खाली जातो सर. पूर्ण 150 फुटापर्यंत समजा काम केलेलं आहे. जेणेकरून विहिरीतली मोटर, शेततळ्यामध्ये समजा एखादं काही झालं तर ते पूर्ण करून देतो.
म्हणजे विहिरीतली मोटर काढून देणे, शेततळ्यातलं काय प्रॉब्लेम असेल, लिकेज असेल, हे सगळं तुम्ही काढून देता.
हो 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 हो, सगळं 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 शेततळ्याच्या लिकेजपासून विहिरीमध्ये एखाद्या वेळेस काय होतं, कोणी काही खोडी केली, मोटर खाली गेली, मोटर बी काढून देतो पूर्ण सगळं.
हां,
आणि ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आहे सांगताय, म्हणजे किती लांब असून द्या, कुठं असून द्या, फक्त एखाद दिवस मागं पुढं होतं, बाकी सगळं क्लिअर ओके मध्ये काम करून देतो.
जे आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी तुमचा नंबर सगळ्यांना द्या.
हो, माझा नंबर आहे 7387369393. गजू वाघ म्हणून नाव आहे माझं.
गणपती बाप्पा मोरया.
त्यांचं आता Leakage शोधण्याचं काम सुरू आहे. मोबाईल घेऊन जो पॉईंट जिथं खड्डा पडलाय किंवा कट बसलाय त्या ठिकाणी त्यांनी पॉईंट शोधलेला आहे. आता कापड पुरते का भाऊजी? तेवढं दाखव बरं, देख दाखव तेवढं.
कापड साडीच.
एवढं बस ना, बस का? ते कशाला लागते खाली?
हे त्याच्यात प्रेशराईज करायला लागत थोडंफार ते.
मग तसंच राहणार तिथं.
हा.
केमिकलचं आणि हे सिमेंट जे मिक्स करतायत ते आता जेवढं ते मिक्स करत जातील तेवढं ते सिमेंट पातळ होत चाललंय. हे उलटा कार्यक्रम आहे या ठिकाणी. आणि हे ज्यावेळी पाण्यात टाकेल त्यावेळी ते कडक होते असं त्यांचं सांगणे आहे. हे त्यांनी आता खडी, सिमेंट आणि त्यांचं ज्या ठिकाणी खड्डा पडलेला आहे तिथं खडी भरायचं काम चालू आहे.
खाली सोडा आणि थोडस खाली जशी वागताना नाही तर दोघं दोघं बी.
त्यांचं कॉम्प्रेसर आहे तो गाडीत आहे. त्याच्यानंतर त्याच्यातनं पाईप त्यांनी घेऊन आता हे जसं आपण स्कुबा डायव्हिंग समुद्रात करतो तशा पद्धतीचा हा प्रयोग आहे. आणि महाराष्ट्रातील सर्व भागामध्ये शेततळ्यातील Leakage काढण्याचं काम करतात हे. त्यांचा आपण नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. ज्यांना कोणाला महाराष्ट्रात कधी अशा काही प्रसंग आला शेततळे लिकेजचा तर चालू पाण्यामध्ये उतरून हे सर्व्हिस देतात.